नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात दिवसेंदिवस मोठी वाढ बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समितीचा सोलापूरचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे एकतीस हजार तीनशे शहात्तर क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये पाचशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये प्रति क्विंटल कांदा विकला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज सहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सोलापूर बाजार समितीमध्ये ही सर्वात मोठी वाढ बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूर बाजार समितीचे आजचे कांदा बाजार भाव.